नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. असे कित्येक क्षण असतात जेव्हा आपण हरवलेलो असतो, आपल्याला कळत नाही काय करायचंय, उदासीन असतो, निर्णय काय घ्यायचा, काय करायचं, कुठेतरी आपण असे पेचात अडकलेलो आहोत की मी काय करू आता. आणि अशा वेळेस तुम्हाला योग्य दिशेची गरज असते की नेमकं आपण अडकलो आता काय करावं. मग आपण आसपास आजूबाजूला विचारतो लोकांना की काय करू, काय करू, काय करू. अशा वेळेसच तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची नितांत गरज आहे. तसंच हे मार्गदर्शन देणारा कोण हा एक मोठा प्रश्न आहे की मला कोण मार्गदर्शन करणार इथे. मग तो व्यक्ती कसा असावा हे समजून घ्या. तो व्यक्ती असा असावा जो तुम्हाला समजतो, तुम्हाला समजून घेतो, ज्याला तो विषय समजतो, जो तुमच्यावरती निस्वार्थ प्रेम करतो, असा व्यक्ती असावा. आता असे व्यक्ती आपल्या जीवनात कोण आहेत जे तुम्हालाही समजून घेतात, तुमच्यावरती निस्वार्थपणे प्रेम करतात, तर ते आपले आई-वडील. कधीही तुम्ही त्यांच्याकडे जा, त्यांना विचारा, ते तुम्हाला योग्य मार्गदर्शनच करणार, कारण त्यांचं तुमच्यावरती खूप प्रेम असतं. मग त्यांच्यानंतर कोण, तर आपले गुरु, जे तुम्हाला समजतात, ते विषयही समजतात आणि तुमच्यावरती प्रेमही खूप करतात. तुम्ही आठवा, जेव्हा तुम्ही शाळेत होतात तेव्हा तुमचे टीचर्स, शिक्षक ओरडायचे, अभ्यास व्यवस्थित करा. काही मुलं गांभीर्याने घेतात, काही मुलं सोडून देतात. पण आता आठवतं तुम्हाला शाळेतून बाहेर आल्याच्या नंतर की अरे तेव्हा ऐकलं असतं तर जास्त चांगले मार्क्स मिळालं असतं, चांगलं काम मिळालं असतं. पण तेव्हा कळून येत नाही आपल्याला. शाळेत आपल्याला सांगितलं जातं की त्या मुलावर बसू नको, तो मस्तीखोर आहे, तो अभ्यास करत नाही. आपण मुद्दामून सुट्टी पडली की त्याच्या बाजूलाच बसतो. मग त्याचा परिणाम आपल्या मार्कांवरती दिसतो आपल्याला. अरे मी ऐकलं नाही बाईंचं, टीचरचं, असं असं झालं. जीवनातही आपण आयुष्यात असंच करतो, काहीतरी आपण चुका करत राहतो, कारण की कुठेतरी योग्य मार्गदर्शन नाही. कोणीतरी सांगितलं की ही चांगली स्कीम आहे, ह्याच्यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करा, शॉर्टकट पैसे पटापट करा, तीन महिन्यात सहा महिन्यात तुम्हाला डबल करून मिळतील. आणि पण जो आपला सच्चा खरा मित्र असतो तो आपल्याला सांगतो की अरे नको करू, नको करू, आणि आपण टाकतो त्याच्यात पैशांत डुबतात. आता इथे मुद्दा असा आहे की आपण कितीतरी जीवनात चुका करत राहतो.
मार्गदर्शन नसल्यामुळे. आता इथे आपण असंही पाहू शकतो की ठीक आहे, मी चुका करतो पण शिकतो सुद्धा आहे. पण त्याच्यापुढे असा प्रश्न येतो की अरे त्याच्यात वेळ जातोय, चुका कमी होतील जर योग्य मार्गदर्शन मिळालं तर चुका कमी होतील. तुम्ही स्वतः आठवा की विचार करा नंतर की कितीतरी चुका तुम्ही आजपर्यंत केलेल्या आहेत, त्या चुका तुम्हाला टाळता आल्या असत्या जर एक योग्य मार्गदर्शन मिळालं असतं. त्याच वेळेस कोणी सांगितलं असतं की हे नको करू बाबा, आणि तुम्हाला कळालं असतं की अरे बाबा हे नाही करायचं मला. हाच तो प्रश्न आहे की तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची किती गरज आहे. जर मार्गदर्शनच नाहीये मग आपण होतं काय, मग दिशाच नाहीये. दिशाहीन जीवन, अर्थहीन जीवन, मग काहीच कळत नाही, मग आपण भरकटलेलो असतो आपण. म्हणजे फुटबॉल ग्राउंडवरती आपण आहोत, बघायला लोकच नाहीयेत आणि फुटबॉल पोस्ट पण नाहीये की गोल कुठे करायचं, एकटेच तुम्ही पळतात तिकडे. ऑफिसात जातात, बॉस नाहीये, घरी आलात विचारणारे कोणी नाहीयेत. जीवनात मग काहीच अर्थ राहत नाही. म्हणजे चाललंय आपण चालू देतो, म्हणजे जीवन आपण ढकलतोय. जीवनाची जी मजा असते ते आपण घेत नाही, आपण रोज ढकलतोय स्वतःला. तर का? कारण की ते योग्य मार्गदर्शन नाहीये जीवनात आपल्याकडे. ह्या शाळेचा जो उद्देश आहे हा असा आहे की तुम्ही योग्य मार्गदर्शन प्राप्त करा, योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचा. आपल्याकडे योग्य प्रश्न असतो, एक बरोबर प्रश्न असतो आपल्याकडे, चांगला प्रश्न असतो, पण आपण विचारतो चुकीच्या व्यक्तींना. मग चुकीच्या व्यक्तींना आपण जर योग्य प्रश्न विचारला, त्याचं उत्तर आपल्याला चुकीचंच मिळणार आणि त्याचा परिणाम आपल्या जीवनभर आपल्याला पाहायला मिळतो. तर असं करू नका. खरा मित्र, खरा गुरु त्यांना तुमच्या आयुष्यात येऊ द्या, त्यांनाच तो प्रश्न विचारा, आपला वेळ वाया घालू नका. हे समजून घ्या. कारण की योग्य मार्गदर्शन मिळालं तर सगळ्यात पहिलं काय होतं की मन तुमचं खंबीर होतं, सक्षम होतं, सामर्थ्यवान, ऊर्जावान होतं. तुम्हाला कळतं नेमकं काय करायचं काय नाही करायचंय. असं खूप काही स्टडीज पण केलेल्या आहेत, सायंटिफिक स्टडी, त्याच्यात पाहिलं त्यांनी की योग्य मार्गदर्शन जेव्हा सतत मिळतं तेव्हा तुम्ही तुमचा आळस पळून जातो. गोष्टींना आपण जेव्हा पुढे ढकलण्याचा प्रयत्न करतो, सातचा अलार्म लावला आपण आठ वाजेपर्यंत पुढे ढकलत राहतो, ही जी तुमची सवय आहे ना ती बंद होते आणि तुमचं मानसिक स्वास्थ्य, मानसिक आरोग्य आपोआपच सुधारायला सुरू होतं जेव्हा आपल्याला सतत एक योग्य मार्गदर्शन मिळतं.
तुम्हाला जे पण तुमचं ध्येय प्राप्त करायचं असतं ते सुद्धा योग्य मार्गदर्शन मिळाल्यामुळेच होतं. जे आपण आज शिकलो ह्याचा सारांश एका सूत्रात आहे. आजचं सूत्र, आणि सूत्र काय सांगतं आपल्याला? सत्वदर्शन उद्धार जीवन. सत्वदर्शन उद्धार जीवन. दर्शन म्हणजे तो व्यक्ती ज्याच्याकडे तो सात्विक भाव आहे, जो तुम्हाला समजतो, विषय समजतो, तुमच्यावर प्रेम करतो, असा एक व्यक्ती तुमच्या जीवनात यावा, जेणेकरून तुमच्या जीवनाचा उद्धार होतो. हाच एक संदेश या सूत्रामार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. प्रार्थना करा, वाट पहा की योग्य व्यक्ती पोहोचावा, त्यालाच तो योग्य प्रश्न विचारा तुम्ही. सत्वदर्शन उद्धार जीवन ह्या सूत्रावरती तुम्ही विचार करा. काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्कीच विचारा. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा भेटू, एक नवीन विचार घेऊन, एक नवीन सूत्र घेऊन. आपल्या सगळ्यांचं मंगल हो, आपल्या सगळ्यांचं कल्याण हो. नमस्ते.